हे मिरची किंवा इतर काही कुटण्याचं मसाल्याचे पदार्थ किंवा कुटण्यासाठी बनवलेलं दगडाचं आहे हे. कारण हे जे आकार आहे हा खूप असा हे झालेला आहे. जसा की हा आकार जसा खरबड आहे, आबडधोबड हे, तसा हे मधला नाही. मधला कसा आहे तर थोडासा असा
या कैसाची
म्हणजे चोपडा चटंग आहे, तर खाली छेद पडलेला आहे.
पैसा अपार दोष नाही,
याचा अर्थ की ते कुठून कुठून पडलेलं आहे, म्हणजे हे वापराच्या बाहेर गेलेलं आहे. मग कदाचित असा
दुःख नाही,
असा बनवल्यासारखा दुसरा.
विरह नाही, माझे दोष उपसावे.
हे बा, हे तसाच आबडधोबड आहे, बनवला मस्त. आणि जसं की हा कुठून कुठून
व
हे बघा आकार,
माझ्या ठिकाणी मार्गाची चुकी नाही, इतिहासी दुरुस्ती नाही.
कुठून कुठून अशा प्रकारे झालेला आहे. तर याच्यात पाणी पण आहे.
चक्रधर बाबा शकता प्रमादी आहे द्वारका
आता याच्याकडे जर बघितलं तर ह्याच्या वरी काय केलं तर नाही केलं तर वाहून गेलं, पडलं, ते
खोटे बोलत
आता नाही काढायचं. मात्र हे ठुलेले जे आहेत
फार कायमी बंटा बायकाशी खोटी
त्या पहिल्याच आहेत. हे तटबंदी हे पाण्याच्या पुरानं प्रवाहानं वाहून गेलेलं आहे.
ऐकल्यासी खोटे बोललो, अशा या अपराधाची क्षमा करावी की श्री गंगाधर राया
ठेवणारा कारागीर खूप भारी असेल.
सन्मार्गाचा पदार्थ न पुसता घेतला, खाल्ला, अन्यत्रास दिला.
म्हणजे ते एक,
पदार्थ
हे एक आणि हा आणि पुढे एक
बंटा
हे झालेलं आहे, विस्कून गेलेलं आहे, म्हणजे तिथं आता काही नाही.
श्री
तर हे पूर्ण असं एका ह्याच्यामध्ये येतं, पूर्ण गोदावरीच्या पात्रात.
घेतला,
आणि हे पाठीमागचं दाखवतो.
मुका दिला. दोन ज्ञान्यात दोन साधवंतात वैर निर्माण करून असे लावण्य केले. हे स्वामी महाराजा, म्हणून एक क्षोभ सोडला, रातीचे पात्र पिकवून पात्र क्षोभ सोडला, देवता क्षोभ सोडला, दैवरातीचे पात्र पिकवून अविद्या रूपाचरण करून दैवराती तुझ वरद मार्गकांता बहुता भविष्ये.
इथे सर्वांना श्री चक्रधर स्वामी बसलेले आहेत. हे पहा, हे पण तसंच आहे. एक मिनिट हा. हे बघा, हे कुठे केलेलं आहे. पुन्हा हे धुवून काढण्यासाठी. हो, हे भाग वर, हा खाली आहे. तटबंदी आहे असं, म्हणजे पाणी निघून जाण्यासाठी.
माझ्या सर्व दोषाचा सुख सोडावा, मज आपुल्या चरणी आश्रय द्यावा.
हे पाठीमागं
हे स्वामी महाराजा,
TBT 1 म्हणजे पुरातत्व विभागानं खात्यात घेतलेलं आहे टोटल.
सर्व दोषाचा
हे बघ. आता हे का नागदेवता आहेत का काय आहेत? <laughs> नागाचा फणा, अखंड नाग म्हणजे विष्णू. ह्याच्या पाठीमाग मूर्ती दिसते आणि हा दगड पण वेगळाच आहे. म्हणजे दाराचे दोन्ही दगड चौकटीचे, हा पण आणि हा पण वेगळे आहेत, कारण त्याच्यावर नक्षी कला आठवावी म्हणून. तर खूप छान आहे. ही जी मूर्ती आहे, मला दिसत नाही इकडलं कोणतं आहे ते. हा ठीक आहे, अंगावर पडू नये माझ्या. हे बघ, खूप छान आहे. वजन मायामुळं काही नुकसान होऊ नये. इकडं पाहू, हे पहा, या मूर्तीचा बराच भाग विस्कळीत झालेला आहे. हे विष्णूच असेल.
आता जे बालाजीला जे मुकुट आहे ते अशा स्वरूपामध्ये आहे. मग विष्णू आणि बालाजी एकच आहे का? मला माहीत नाही, कारण अजून माझ्यावर दोष येतील. तर हा पण मुकुट बघा, जसं की विठ्ठल रुक्मिणीच्या डोक्यावर पण असाच आहे. <laughs> पुन्हा हे वाहन म्हणजे हे नंदी आहे, म्हणजे हे शंकर आहे का? नंदी म्हणल्यावर शंकरच असेल. मग हे त्रिशूळ असेल. मग गळ्यामध्ये माळ साप दिसत नाही, मग साप हे बाजूला का कोरलेली? नाही का आहे प्रश्नार्थक आहे, कारण तुम्हाला पण मी स्पष्ट सांगू शकत नाही ना. पुन्हा हे मूर्ती दिसते, हे डोळे वगैरे खूप छान मूर्ती आहे. तर हा इथं लक्ष्मीचा मूर्ती दिसल्यावर दिसते, जसं की हा शंख दिसतो आणि तिकडं पण काहीतरी दिसतं, कमळ दिसल्यासारखं. पुन्हा इकडे एक आहे, एक मिनिट, हे पहा, विस्कळीत बहुतेक उन्हानं झाला असेल, कारण दगड हा उन्हानं झिजल्या जाऊ शकतो, उन्हानं पाण्यानं दगड झिजू शकतो. लय वर झालं की. तर मध्ये मध्ये दाखवतो. तर हे पहा, दोन्ही मध्ये बुडामध्ये इतका अंतर आहे आणि वर इतका. अंगावर पडू नये, दुसरं काही नाही. अशाच्यात साप पण राहतात, डेंजरस, हा धोकादायक. हे बघण्यासाठी चालू मी नेमकं. हे शिव आहेत का? हा मुळामध्ये हो का इथं गणेश दिसतात, गणेशच आहेत, कारण आपल्या डेअरीवरून ओळखू होते तेवढं काय क्लिअर सांगू शकत नाही मी, कारण क्लिअर स्पष्ट दिसत नाही मला. ठीक आहे, हे काय कळत नाही मला. होय पहा, म्हणजे हे शिवचं मंदिर आहे असं वाटते का? तर हे खूप खालून दिसाले, हे बनवलेलं आहे बाबा. म्हणजे एक काळ इथं भरपूर पूजा केली जात होती असा अंदाज आहे, कारण हे पण चोपडचं डंग आहे. जरी कोरून कोरून जरी बनवलेलं असेल तर नंतर त्याची सेवा करून किंवा हे करून ते चोपडा आकार येते त्याला, तसा आकार ह्याला आलेला आहे. बराच आकार ह्याचाच गुळगुळीत मुलायम. जसं की आता मशन मारले, मशन नाही तर हे भरपूर पूजा केलेली असावं. तर हे वरून टाकलेलं आहे, म्हणजे ते नाही ना भाग झाला काही, ते काढून टाकले. किती खोल आहे माहीत नाही. हा हा खूप भारी आहे पोरो. नुसतं ते भारी आहे आणि हे थोडं बारीक असल्यामुळे ह्याच्याकडे कोण लक्ष देत नाही. मग आता खरंच हे बघायसारखं आहे. मध्ये असे दरी आहे खूप मोठी आणि पलीकडे अजून एक ते मंदिर आहे खूप मोठं, ते पण मंदिर भारी आहे.